हाय एव्हरीवन, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे भरपूर दिवसानंतर. तर आज लंचमध्ये आहे प्रॉन्सची भाजी आणि prawns fry करते मी. हो. तर जेवायला या आणि खूप गरमी आहे, खूप जास्त गरमी आहे. तर इकडे आपला छोटासा फ्रेंड हेल्प करतो इकडे थोडी थोडी हवा द्यायला. सो it's nice. तर भरपूर दिवसानंतर मला असं वाटलं की व्लॉग बनवावं, कारण माझ्या इंस्टाग्रामच्या चक्करमध्ये मला बिलकुल वेळ मिळत नाही आहे व्लॉग्स वगैरेसाठी. बट मी ट्राय करते की मी इकडे पण you know म्हणजे थोडंफार तरी हे देईन, कारण जरुरी येते ऑब्व्हियसली. सो या, माझ्या इंस्टाग्रामवर तुम्हाला बाय the way poses मिळतील छान हर फेस्टिवलसाठी and everything. So go and check that. Hi everyone, तर आता मी चालली आहे मॉलमध्ये, कारण मला अं, उद्या अलिबागला जायचं आहे. सो त्याच्यासाठी थोडीशी शॉपिंग करायची होती, म्हणजे ड्रेसेस आणि बाकीचं थोडं skin care and everything. So त्याच्यासाठी आम्ही आता मॉलमध्ये जातो आहे. सो या, <laughs> तर मी निघतो आता. आणि आज असं झालं ना की नॉर्मली मी इयरिंग्स घेऊन ठेवते, स्टेटमेंट इयरिंग्स, छोटेवाले स्टड्स वगैरे, because जाताना मग टेन्शन होतं की कोणते हे करू. अँड लिटरली आज मला एक पण इयरिंग्स भेटत नव एक इयरिंग भेटत नव्हता. आणि सी, कोणते तरी घातलेत मी. Yeah, I looking nice.
Life क्या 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 ये मिला था मेरे को भाई. हाँ, वो भी उधर है बच्चा.
तर आलो आम्ही घरी, शॉपिंग झाली आहे ऑलमोस्ट. ॲक्च्युली घ्यायला मी माझ्यासाठी घेऊन गेली होती की मला काही गोष्टी आणायच्या आहेत आणि शॉपिंग अजय आणि ध्रुवीसाठी जास्त झाली आहे. ओके, इकडे let see, माझ्यासाठी मला जे प्रोडक्ट्स वगैरे हवे होते, म्हणजे मेकअप आणि स्किन केअरच्या ह्याच्यामध्ये, तर ते मला भेटले. Let me show you them. आणि अ, एक बीच ड्रेस मिळाला मला, छान समर ड्रेस मिळाला आहे. So let me show you. So first म्हणजे आधी आम्ही झुडिओमध्ये गेलो, तर झुडिओमध्ये मला ड्रेस नाही मिळाला जसा मला हवा होता. अँड then style up म्हणून स्टोअर होतं, तिथे मला हा वाला ड्रेस मिळाला, अ, जो मी तुम्हाला उद्या स्टाईल करेन, म्हणजे जेव्हा अलिबागचा व्लॉग येईल त्याच्यामध्ये मी स्टाईल केलेला असेल तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेन तो. So it's a beautiful dress, material पण छान आहे. I don't know, me first time बघितलं आहे गेस ते स्टाईल अप मॉलमध्ये, बट या, छान वाटलं मला हा. Then from Zudio actually yeah, मला एक आयलायनर हवा होता and I got this for ninety nine rupees. Actually खूप बजेट फ्रेंडली प्राईजमध्ये खूप छान गोष्टी आहेत तिथे. So yeah, this one was for ninety nine rupees and I think worth आहे नाईंटी नाईनला. Then this lip balm, this is for forty nine rupees and मला ट्राय करायचं आहे, माझा फर्स्ट टाईम आहे. Let's see. Then नेल पेंट्सचं कलेक्शन त्यांचं जास्त कलर्स नाही आहेत, बट जेवढे पण आहेत they are super nice. त्याच्यानंतर माझ्या माझ्याकडे ह्या नेल पेंटमध्ये मोका शेड होती. अं, आता मी नॅचरल घेऊन आली आहे. I like new colors nail paints, so yeah. Then this one was seventy nine rupees. मला आवडतात बो क्लिप्स आणि ध्रुवीसाठी हवे होते मला, सो मी ते घेऊन आले. माझ्यासाठी पण होईल त्याच्यामध्ये, I guess. Then yeah, there was one thing जी खूप ट्रेंडिंग होती, जे सनस्क्रीन वाईप्स म्हणून मी खूप व्हिडिओजमध्ये बघितलं होतं, ऑनलाईन रील्स वगैरेमध्ये. So I thought let's just give it a try. Forty nine रुपीजचं packet आहे हे. I think काहीतरी एटीन समथिंग वाईप्स असतात ह्याच्यामध्ये. Let's see कसं वर्क करते. मी हे केल्यावर तुम्हाला दाखवेन. Yeah, then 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 from Zudio ध्रुवीसाठी एवढा सुंदर ड्रेस मिळाला आहे. You see this? किती क्यूट आहे तो. हा आधी आम्ही तिला बीचवर घालणार होतो, बट then then हा मिळाला स्टाईलअपमध्ये. सो we R like, ती हा घालणार आहे, मी हा घालणार आहे आणि अजय हा घालणार आहे. So we are beach ready with them. So yeah, and then okay, झुडिओमधून this clip. मला खूप जरूरत लागते क्लिप्सची. हा एक मला चांगला वाटला की माझे केस वगैरे पकडून ठेवेल नीट. सो I thought माझा एक खराब पण झाला आहे. This was from there. आणि बाकीचे अजयचे कपडे आहेत, so not that special. <laughs> ही होती शॉपिंग. आता मला पॅकिंग करायची आहे, तर आधी मी जेवून घेतो आहे because Ajay non veg खात नाही आहे थोडे दिवस झाले. सो त्याच्यासाठी मी डाळ बनवते आणि जी डाळ मी लावली आहे, सो आम्ही एकत्रच जेवून घेऊ ते आणि मग मला पॅ पॅकिंग करावी लागेल. तर पॅकिंगचं मी दाखवेन थोडंसं, दोन दिवसाचीच ट्रिप आहे, बट let's see मी कसं पॅक करते, कारण प्रत्येक मुलीचं हे असतं की कुठेही जायचं असेल तर पॅकिंग म्हणजे मी काय कपडे घालू, माझा हमेशाचा क्वेश्चन येतो. सो let's see. आता समर ड्रेस तर मला भेटला आहे, मग अ, जाताना, त्याच्यानंतर येताना आणि मी विचार करते की मी एखादा शूट करेन, तर त्याच्यासाठी मी काय हे करणार आहे. Let's see, let's see, let's see, let's see. Okay, ज्या गोष्टी हव्या होत्या त्याच्यातल्या बऱ्यापैकी तर मिळाल्यात मला आणि आणखी पण एक मी घेऊन ठेवलं होतं by chance for this trip. छान बॉडीकॉन ड्रेस आहे तो. Let's see त्याचं मी काय करेन आता. आणि ह्या ड्रेसमध्ये तर फोटोज येणारच. नाव will see की काय करायला काय करता येत आहे पुढे. So I meet you after some time जेव्हा मी पॅकिंग करेन. सो तर माझी पॅकिंग दाखवायची होती मला, काल रात्री नाही दाखवायला भेटली. करताना व्हिडिओ बनवणार होती मी, पण तो काय मला जमला नाही, सो मी आत्ता बनवते. आणि काल मला लेट पण झालं because मला एडिटिंग करायची होती. सो लास्ट मिनिट मी एडिटिंग करून ठेवली, जो व्हिडिओ मला आता पोस्ट करायचा आहे इंस्टाग्रामचा. So yeah, that's it for this video. If you like this video, then please like, share and subscribe to my channel. I'll meet you in the next vlog in Alibag.